पुन्हा एकदा आपल्या Avi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेले आहे 8:30 आणि आता आम्ही आलेलो आहे पाणी मारायला. तुम्ही पाहू शकता, पाणी मारायला आलतो पण लाईटच नाही आलेली मित्रांनो. तर आता वरच थांबलो. तर आज आपल्याला मित्रांनो, आज आपल्याला आपली कालची ज्वारी राहील सोंगाची आहे, थोडीच राहिली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. म्हणजे जवळजवळ दुपारला का आज होऊन जाईल, कारण काल टाइम बी झालता आणि आज आपण लवकरच लागणार आहे. तर हे पहा मित्रांनो आपलं मंदिर. इकडं मंदिर आणि मंदिरापुढं झाडा बी भरपूर आहे मित्रांनो. आणि हे आपलं तिकडलं जुना घर मित्रांनो. म्हणजे एवढं काय लांब नाही, थोडंच अंतर आहे मित्रांनो. तर आपल्याला आज याला पाणी मारून घ्यायचं आहे, कारण की पाठीमागून नाही मारायचं मित्रांनो, फक्त आपल्याला आतून आतून या वरांड्या मारायचं आहे. आणि इकडं हे समोरचं बी मारावं लागत. आणि हे टावरला भरपूर जवळजवळ 1 महिना झालेला आहे आता, तर याला नाही मारीत आपण. आणि इकडं समोरचं मारावं लागत हे. तर चला पाहूया आता लाईटीची वाट पाहू. चला तर मित्रांनो, लाईट नाही आली त्याच्यामुळं आपण घरी आलेलो आहे. तर आता आपल्याला जेवण करायचं आहे मित्रांनो, पण अजून काय आपला स्वयंपाक झालेला नाही आहे. हे बघा कविताचं चालू आहे मसाला वाटायचं पाट्यावर. काय भाजी घास? शेवग्याची भाजी का? तर आता ही मस्त बाकी मसाला वाटीत आहे,
लाईट नाही त्याला, त्याच्यामुळे चालू आहे.
कारण ह्या काय वाटीत नाही मित्रांनो, पण लाईट नसल्यामुळे या पाट्यावर वाटू राहिल्या. आणि इकडं वहिनीच्या भाकरी चालू आहे.
मग रोजच भाकरी करायची ना, आजच थोडीच करू राहिली मी भाकरी.
म्हणजे भाकरी चालू आहे.
आणि वहिनीला वाडा बोलायची सवय बी आहे
मग तुम्ही वाडा बोलते, मग मी काय कमी बोलू का?
रोजच. मग मी म्हणू राहिलो का आजच भाकरी करू राहिलं.
तुम्ही म्हणले भाकरी चालू आहे, मग आता एक तर कितकं धूर लागू राहिला आज.
लाईट नाही म्हणून.
लाईट नाही ना, मग तर सगळी पंचायत झाली ना सकाळपासून. रोज गॅसवरच करते, पण आता आज चुलीवर करायला लागू राहिली.
आणि इकडं सोनपापडी पाहू राहिली. सोनपापडी काय करते?
ती पाहू राहिली कशी का तिची आंटी मसाला वाटी ती.
हा आंटी म्हणून लाईटीनं फार.
लाईटीनं फार गोंधळ केला. एक तर मसाला वाटायची कधी सवय नाही, त्याच्यामुळे असं होतं. पण टाइम होतो ना लई. आता आम्हाला जेवरी सोंगायला जायचंय.
होईन का आज?
नका कोणी ना जाऊ दे, परत 2 दिवस लागल.
भाऊ नाही ना का? भाऊ तुम्ही नाही ना? आहे का?
आज दुपार लोकच झाली पाहिजे.
मशीनवर जायचं तुम्हाला नाही का? बरं होईल, पटकन होऊन जाईल आपलं.
तर मित्रांनो फायनली आपली ज्वारी थोडीशी राहिलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे पाणी मारायला, कारण सकाळपासून लाईट नव्हती, तर आत्ता लाईट आलेली मित्रांनो. तर आपण आता चाललेलो आहे पाणी मारायला, कारण लाईट आली आता. तर आता जवळजवळ 12 वाजलेले आहे मित्रांनो आणि ज्वारी सोंगाचं बी जवळजवळ एक घंट्यात होऊन जाईल मित्रांनो. तर आपण तवर एवढं पाणी मारून घेऊ आता, कारण सकाळपासून पाणी नव्हतं मित्रांनो. आपलं पूर्ण पाणी मारायचं झालेलं आहे मित्रांनो, कारण की एकटा असल्यामुळं वल्ल बी झालेलं आहे. आणि जवळजवळ मित्रांनो 0.75 घंटा पाणी मारायला गेला आपल्याला, कारण की नळीवाला एकटा असल्यामुळे भरपूर टाइम गेला मित्रांनो. आणि आता पूर्ण पाणी मारत झालेलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो, आता वहिनीच त्यांचं थोडं राहिलेलं आहे ज्वारी सोंगाचं, ते पहा दर्शिक बाकी राहिलं आहे. तर आता जवळजवळ मित्रांनो 1 वाजलेला आहे आणि आता आपल्याला घरी जायचं आहे, कारण की ऊन बी पडलेलं आहे. आणि आज आपल्या घराला 2 टाइमच पाणी झालं मित्रांनो, कारण की आता जवळजवळ 1 वाजला, नाही तर आपण 1 वाजता परत पाणी मारीत राहतो. तर आता जाऊया घरी. आणि इकडं पूर्ण पाणी मारलं मित्रांनो, हे चौकून घराच्या. चला तर मित्रांनो आता आपल्याला घरी जायचं आहे, ऊन बी पडलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की सांगा की व्हिडिओ आवडला की नाही आवडला आजचा, ठीक आहे.